सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथं सकाळचे 7 वाजलेले होते. आज संडे असल्यामुळं थोडंसं उशिरा उठले आणि सोफा आहे ना थोडासा क्लीन करून घेत होते हातानंच. रात्री थोडासा म्हणजे झोपायच्या अगोदरच क्लीन करून ठेवलेला होता, पण देवांश दिवसभर खेळत असतो ना, तर म्हटलं चला, कारण मला झाडझूड करायची होती आणि पोछा मारून घ्यायचा होता. शोपीसमध्ये जे शोपीस ठेवलेले होते ना TV युनिटच्या, तर ते दाखवते मी तुम्हाला. त्यातले लाईट लावलेले होते मी, तर म्हटलं चला एक झलक तुम्हाला दाखवून देते. तर ते लाईट लावल्याच्या नंतर इतके सुंदर दिसतात, खूप छान वाटतं. मला सकाळी सकाळी आवडतं ते लाईट लावायला. तर चला म्हटलं तुम्हाला थोडंसं दाखवून देते. तर चला इथं मी आता सकाळचे पूर्ण कामं करून घेते, कारण आज संडे असल्यामुळं सगळे कामं आहे ना मग उशिरा होतात. तर मी पटकन आता झाडझूड करते आणि लगेच पोछा मारून घेते आणि परत मग त्याच्यानंतर तुमच्याशी बोलते. इथे ह्या आमच्या बाजूच्या ताईने ना हे तुरीच्या शेंगा दिलेल्या आहे. आता सध्या कसं तुरीच्या शेंगाचं सीझन चालू झालेलं आहे आणि आता नवीन नवीन कशी ह्या शेंगांची भाजी खावीशी वाटते. तर काल त्या शेतात गेल्या होत्या, तर त्यांनी तोडून आणल्या, तर मग थोड्याशा मला दिल्या. तर मी आता याचीच भाजी बनवणार आहे. आणि काल रात्री ना TV पाहता पाहता मी एवढा मोठा लसण सोलून ठेवलेला आहे. हा लसण तर हा गावरान लसण आहे आणि मी गावाकडूनच लसण आणत असते. आता परत गावाकडे ना लसण लावलेलं आहे, आता ह्या वेळेसच लसण लावतात शेतामध्ये. तर आता परत गावाकडे लावलेला आहे ना हा लसण आहे ना, मी आता दिवाळीच्या वेळेस ताईकून घेऊन आलेली होती. जो लसण लावला त्यांनी शेतामध्ये त्यातला थोडासा उरलेला होता लावायचा, तर त्यातलाच मला ताईनं दिलेला आहे. तर चला मी आता हे शेंगा सोलून घेते आणि त्याच्यानंतर परत बोलते. तर चला. काल पाठीमागच्या ताईनं ते टमाटे दिले होते की नाही, तर त्या टमाट्याची मी चटणी बनवणार आहे. एकदम छोटे छोटे टमाटे, तर इतकी छान चटणी होती याची. म्हणजे ती हिरव्या मिरचीत केली जाते, म्हणजे एक प्रकारचा ठेचाच केला जातो त्या चटणीचा. तर इथं मी ते स्वच्छ पाण्यामध्ये म्हणजे एका पाण्यानं धुवून घेतले आणि थोड्या वेळ पाण्यात टाकून दिले. आणि त्याचे समोरचे जे बारीक बारीक देठ असतात ना छोटे छोटेवाले, तर ते देठ मी काढून घेतले. तर इथं मी स्वच्छ धुवून घेतलेले आणि इथं मी 2 कढाया टेकवलेल्या आहे. एका कढईमध्ये ना मी हे जे तुरीचे दाणे आहे ना तर ते भाजून घेणार आहे, कारण ते भाजूनच छान लागतं, म्हणजे त्याची भाजी छान लागते. तर इथं मग मी ते भाजून घेते आणि एका साईडनं परत मी कढईमध्ये ना मिरच्या टाकून दिल्या. तर ह्या मिरच्या आहे ना मी भाजीसाठी सुद्धा टाकलेल्या आहे. जी आपल्याला तुरीच्या दाण्याची भाजी बनवायची ना तर त्या भाजीलासुद्धा मिरच्या लागतात. तर आणि ठेचा बनवायचा आहे टमाट्याचा तर त्याच्यासाठी सुद्धा मिरच्या लागतात. तर मग मी दोन्ही एकत्रच भाजून घेतलेले आहे दोन्ही भाज्यांसाठी. तर इथं दाणेसुद्धा एका साईडनं भाजते आणि एका साईडनं मिरच्यासुद्धा भाजून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर आहे ना मी थोडंसं जिरंसुद्धा भाजून घेतलं. ही सोल्याची भाजी केल्या जाते ना म्हणजे ह्या दाण्यांची तुरीच्या, तर त्याच्यामध्ये भाजून जर आपण जिरं टाकलं तर इतकी छान टेस्ट येते, खूप छान लागते ती भाजी. त्याच्यानंतर मग मी एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं. जे छोटे छोटे टमाटे होते ना तर त्याला मी थोडंसं कट मारून घेतलेलं आहे, म्हणजे थोडे चिरून घेतलेले चाकूच्या साहाय्यानं. त्याच्यानंतर मी ते तेलामध्ये थोडीशी मोहरी टाकली आणि त्याच्यामध्ये ना 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि जे चिरून घेतलेले छोटे छोटे टमाटे होते ना तर ते ॲड केले आणि ते चांगले तेलामध्ये परतून घेतले. म्हणजे ते चांगले परतून घ्यायचे, त्याला त्याच्यामध्ये ना पाण्याचं प्रमाण खूप असतं तर ते पाणी ना थोडंसं जळू द्यायचं. तर मी ते पाणी जळू दिलं आणि त्याच्यानंतर मी जो ठेचा मिक्सरलाच ग्राइंड करून घेतलेला होता त्याच्यामध्ये मी थोडासा सांबार, हिरवी मिरची, लसण आणि थोडंसं जिरं टाकलेलं होतं. तर ते ठेचा आहे ना मी त्याच्यामध्ये ॲड करून दिला आणि ते परत व्यवस्थित परतून घेतलं. म्हणजे चांगलं परतून घ्यायचं, पण थोडंसं आहे ना हे टमाटर कलसताना थोडंसं पाणी कमी होऊ द्यायचं, नाही तर मग काय होतं जास्त पाणी सुटतं म्हणजे चटणीला. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं आणि तुम्हाला त्याच्यानंतर दिसलं असेल तर मी त्याच्यामध्ये गूळ ॲड केला. तर थोडीशी मला खट्टी मिठी चटणी बनवायची होती, इतकी छान लागते ही चटणी. त्याच्यामध्ये तुम्ही गूळही टाकू शकता किंवा साखरही टाकू शकता. तर इथं मग मी चटणी बनवून घेतली एका साईडनं आणि हातोहात लगेच मग मी भाजीलासुद्धा फोडणी दिली. याची रेसिपी मी बऱ्याच वेळेस आपल्या व्हिडिओमध्ये म्हणजे टाकलेली आहे, त्याच्यामुळं मी तुमच्यासोबत काही आता ती रेसिपी शेअर करणार नाही. तर इथं मी साध्या सिंपल पद्धतीनं ते मिक्सरला ग्राइंड करून घेतलं आणि त्याला तेलामध्ये तडका दिला. तर एका साईडनं चटणी झालेली होती आणि एका साईडनं भाजीसुद्धा झालेली होती. आणि खूप दिवसापासून आटा मेकरमध्ये आटाचं म्हणजे मी मळून घेतलेला नव्हता, तर इथं मग मी आटा मेकरमध्ये कणिक मळून घेतलेलं आहे. तर इतकं छान कणिक मळल्या जाते आणि इतकं मऊसूत होते, पोळ्या ते इतक्या छान येतात, खूप छान येतात. पण असं म्हणजे एवढं मोठं भांडं घासायचं, पण घासायला पण त्याला काहीच राहत नाही, म्हणजे पूर्ण जे कणिक आहे ना तर ते व्यवस्थित म्हणजे भिजवल्या जातं, म्हणजे त्याला थोडासाही कण राहत नाही. तुम्ही पाहिलं असेल, तुम्हाला दिसतही असेल, म्हणजे थोडंसंही त्याच्यामध्ये कणिक नाही, नुसतं आपण हात फिरवला की लगेच धुतल्या जाते. तर आणि मी आता सहसा याच्यातच मळणार, कारण पोळ्या इतक्या छान येतात, एकदम मऊसूत अशा पोळ्या येतात. तर इथं मी कणिकसुद्धा मळून घेतलेलं आहे. तर हे बघा तुम्हाला दिसत असेल इतका छान उंडा झालेला होता कणकेचा. तर इथं भाजीलासुद्धा उकळी आलेली होती. तर म्हटलं चला आता गॅस बंद करू. त्याच्यानंतर मी थोडासा सांबार टाकायची राहिलेली होती, तर मग मी त्याच्यावर थोडासा सांबारसुद्धा ॲड केला. सांबार टाकल्यामुळं काय होतं, या भाजीला इतकी छान टेस्ट येते आणि ह्या भाजीत ना सांबार खूप आवश्यक आहे, म्हणजे सांबाराशिवाय ही भाजी पूर्ण होतच नाही. आणि हे बघा ह्या साईडनं चटणीसुद्धा इतकी छान दिसत होती आणि इतकी छान झालेली होती चटणी, खूपच छान झालेली होती.
तर चला मी आता पटकन पोळ्या टाकते आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवणं करू आणि जेवणं झाल्याच्यानंतर मग मी परत तुमच्यासोबत बोलते. तर चला ताईंनो, इथं माझे ना सगळे कामं आवरून झालेले आहे. मी भांडीसुद्धा घासून घेतलेले आहे, गॅसचा ओटाही पुसून घेतला आणि गॅसची शेगडी पुसून घेतलेली आहे. पण आज मी तुम्हाला आहे ना गॅसचे बर्नर कसे साफ करायचे घरच्या घरी हे सांगणार व्हिडिओमध्ये, कारण खूप दिवसापासून करायचे होते पण त्याला वेळच भेटत नव्हता. तर म्हटलं चला आज वेळ पण आहे आणि देवांशचे पप्पाही घरी, तर मग देवांश त्याच्या पप्पाजवळच खेळतोय, तर मग आज त्याचंही टेन्शन नाही. तर म्हटलं आपल्याजवळ थोडासा वेळ आहे, तर मग ते कशा पद्धतीनं मी क्लीन करते, घरीच असलेलं जे साहित्य आहे त्या साहित्यामध्येच मी ते क्लीन करत असते. तर म्हटलं ते पण शेअर करूया. आणि इथे आहे ना लसूण सोलून ठेवलेला होता, तर तोही ह्या डब्यामध्ये भरून ठेवते, कारण माझ्याकडे अद्रक नसल्यामुळं मग त्याच्यात जी पेस्ट बनवते ना तर त्याच्यामध्ये अद्रकचा तुकडा लागतो, तर थोडीशीच आहे. आणि आता सध्या कसं थंडीचं वातावरण आहे, तर मग म्हटलं थोडीशी आपल्याला चहामध्ये टाकायला पाहिजे. तर मग मी काही अद्रकची आता पेस्ट म्हणजे लसणाची पेस्ट नाही करणार आहे, ते मी अद्रक आणली तेव्हाच करणार. तर मी हे पॅकबंद डब्यामध्ये ना भरून ठेवते, म्हणजे ते खराबही होत नाही आणि त्याचा वासही म्हणजे आपल्या फ्रीजमध्ये पसरत नाही. तर हे पॅकबंद डब्यामध्ये भरून ठेवते आणि चला मग बर्नर कसे क्लीन करते हे सुद्धा दाखवते. तर चला, तर इथं मी ह्या डब्यामध्ये ना लसण भरून ठेवलेलं आहे आणि हे डब्यामध्ये ना एकदा भरून ठेवलं तर त्याचा वासही बाहेर येत नाही आणि कोणतीही वस्तू एकदम छान राहते. मी हे डबे ना मॉलमधून आणलेले, तर इतके छान डबे आहेत, ते खूप छान आहे. तर सहसा मी अद्रकची पेस्ट असा लसण सोलून ठेवला तर सहसा मग या डब्यांमध्येच ठेवत असते. असे हे 4 डबे, 2 मोठे आणि 2 छोटे, तर खूप छान आहे. तर म्हटलं चला याच्यातच भरून ठेवू. आणि त्याच्यानंतर मग मी बर्नर साफ करायला घेतलेले होते. मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर देते कारण आमचे नळ आलेले होते ना, तर बाहेर सगळ्या मशीन लागलेल्या होत्या, तर मग त्या मशीनच्या आवाजामुळं काय होतं व्हिडिओमध्ये आवाज क्लिअर येत नाही. तर मग मी काय केलं, हे बर्नर तुम्हाला दाखवते की एवढे खराब झालेले माझे हे बर्नर, खूप दिवसापासून मला क्लीन करायचे होते, पण ते वेळ नसल्यामुळं आणि वेळ असला तरी आपल्या म्हणजे एखाद्या वेळेस लक्षात राहत नाही. तर म्हटलं चला आज मी कशा पद्धतीनं करते ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर इथं मी हे बर्नर एक काढून घेतलेले. तर एका साईडनं मी काय केलं होतं, सुरुवातीला अगोदरच थोडंसं पाणी गरम करून घेतलेलं होतं, कोमट, म्हणजे जास्त गरमही नाही आणि जास्त कोमटही नाही, मिडियम असं पाणी गरम करून घेतलेलं होतं आणि ते गरम पाणी एका भांड्यामध्ये मी ॲड केलं. तर कारण मी जर बर्नर काढून घेतले असते तर पाणी गरम कसं झालं असतं, तर मग मी पहिले पाणी गरम केलं आणि त्याच्यानंतर बर्नर थंड होऊ दिले आणि त्या पाण्यामध्ये ना हे बर्नर असे ॲड केले, म्हणजे त्याच्यामध्ये असे हे बर्नर टाकून द्यायचे, पण बर्नरच्या वरती पाणी आलं पाहिजे, हे लक्षात ठेवायचं की बर्नरच्या वरती पाणी आलं पाहिजे. त्याच्यानंतर मी काय केलं, त्याच्यामध्ये एक लिंबू पिळून टाकलं, म्हणजे लेमन. तर तुमच्याकडे जर 2-3 असले तर ते पण टाकले तर काही हरकत नाही, दोनही टाकले ते चालतात आणि एकही टाकलं तर चालतं. माझ्याकडे एक होतं तर मग मी एक ॲड केलं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर जी इनूची पुडी असते ना, 10 रुपयाला सहज मार्केटमध्ये कुठेही भेटते इनूची पुडी, तर ती पुडी त्याच्यामध्ये ॲड केली. म्हणजे ती पुडी ॲड करताना ती बर्नरवरतीच करायची, म्हणजे असं बर्नरवरती ते थोडं थोडं टाकून घ्यायचं, एकदम जास्तीचं नाही टाकायचं. म्हणजे पुडी फोडली आणि तुम्ही एकदम त्याच्यात टाकून दिली तसं नाही करायचं, थोडं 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 बर्नरवरती ते इनूची पुडी टाकून द्यायची. आणि त्याच्यानंतर काय करायचं, जे लिंबू सत्व असतं ना तर ते ॲड करायचं. जर तुम्ही जास्त 2-3 लिंबू टाकले तर त्याच्यानंतर नाही केलं तरी चालेल. हे बघा तुम्हाला दिसत असेल तर इथं एकदम आपली प्रोसिजर पूर्ण म्हणजे सुरू झालेली आहे. तुम्हाला दिसतंय त्याच्यामध्ये बुडबुडे यायला सुरू झालेले आहे. याचा अर्थ म्हणजे आपले बर्नर क्लीन व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ते मी व्यवस्थित परत ढवळून दिलं, कारण त्याच्यामध्ये मी लिंबू सत्व टाकलं म्हणजे सायट्रिक ॲसिड. तर ते टाकल्याच्या नंतर आहे ना थोड्या वेळ ते असं ढवळून घ्यायचं, म्हणजे ते विरघळून जाणार. तर हे बघा मी त्याच्यावरती एक झाकण ठेवून दिलं होतं आणि हे मी 15 मिनटाच्या नंतर म्हणजे 15 मिनटं होऊन गेलेले होते. तर त्याच्यानंतर मी एकदा झाकण उघडून पाहिलं तर म्हणजे एवढे ते स्वच्छ झालेले होते. अजून त्याला थोडासा वेळ होता म्हणजे पूर्ण क्लीन व्हायला. त्याच्यानंतर मी परत त्याच्यावरती झाकण ठेवलं आणि परत ते 10 मिनटं तसेच ठेवून दिले. तर 10 मिनटाच्या नंतर तुम्हाला दिसत असेल तुमच्या डोळ्याच्या समोर की बर्नर हे असे क्लीन झालेले. आपण सहजरित्या एकदम स्वच्छ बर्नर घरच्या घरी करू शकतो. तर म्हटलं चला तुम्हाला ते मी दाखवायचंच होतं, तर मी कशा पद्धतीनं बर्नर क्लीन करते. तर एकदम बर्नर आहे ना क्लीन झालेले होते, थोडेसे जिथं राहिलेले होते ना तर तिथं काय करायचं, घासणीच्या साहाय्यानं म्हणजे आपली जी स्क्रबची घासणी असते ना त्या त्या घासणीच्या साहाय्यानं ते क्लीन करून घ्यायची. आणि तुम्हाला इथं दिसत असेल तर पाणी एवढं खराब झालेलं आहे. त्याच्यानंतर मी घासणीवरती लिक्विड टाकून घेतलं भांडे घासण्याचं. तुम्ही कोणतंही घेतलं चाललं, साबणही घेतली तरी चालेल. तर त्या लिक्विडच्या साहाय्यानं मी इथे हे बर्नर असे जिथं राहिलेले होते थोडेसे तिथं ते क्लीन करून घेत होते. तसे तर ते 95% झालेलेच होते, म्हणजे 5-10% राहिलेलं होतं. तर ते मी ह्या पद्धतीनं परत ते असे क्लीन करून घेतले. याच्यामुळं काय होतं, जर आपण असे बर्नर क्लीन करून घेतले ना तर आपल्या गॅसच्या शेगडीची लाईफ वाढते, गॅसच्या शेगडीची जी फ्लेम आहे ना ती व्यवस्थित चालते म्हणजे ज्योत. तर आपला स्वयंपाक लवकर होतो आणि गॅसची शेगडी म्हणजे खूप दिवस टिकते. हा एक फायदा याचा, कारण आपण हे असं 5-6 महिन्यातून क्लीन करायलाच पाहिजे बर्नर. त्याच्यामुळं काय होतं, जे छिद्र असतात ना तर ते जाम झालेले असतात म्हणजे पॅक झालेले असतात, तर ते मोकळे होतात. काय होतं, आपल्याकडून एखाद्या वेळेस दूध उतू जातं, एखाद्या वेळेस भाजी उतू जाते, तर त्याच्यामुळे ना हे बर्नर असे खराब होतात म्हणजे त्याचे छिद्र. तर हे बघा दोन्ही साईडनं मी तुम्हाला दाखवते, तर दोन्ही साईडनं एवढा फरक पडलेला आहे, म्हणजे दोन्ही साईडनं एकदम क्लीन झालेलं आहे. थोडीशी मागची साईड थोडीशी राहिलेली आहे, कारण आपण भाजी एखाद्या दूध उतू जातं ना तर त्याचा जो डाग पडलेला असतो, कारण आपण ते काही नेहमी नेहमी साफ करत नाही, तर तो एवढा निघायला थोडासा प्रॉब्लेम येतो. पण शक्यतोवर ते खालची साईड आहे ना 95% निघालेलीच होती.
आणि वरची साईड जी आहे ना तर ती 100% पूर्ण क्लीन झालेली होती. तर इथं मी ह्या पद्धतीने असे बर्नर क्लीन केले. खूप दिवसापासून तुमच्यासोबत मला हा व्हिडिओ शेअर करायचा होता, पण त्याचा योगच नव्हता येत. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि बर्नर कसे वाटले हे पण मला कमेंट करून नक्की सांगा, कारण हे सगळं बनवायला करायला खूप वेळ लागतो. तर चला ताईंनो, मी आज तुम्हाला बर्नर कसे क्लीन करायचे हे व्हिडिओमध्ये सांगितलं. तर चला, आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीनं. तर चला, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago. But all will be okay, I move on each and every day. The past is where it stays, way back a year.